बघून कळलंच असेल आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. दिसते ना अगदी छान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी बेसन घेतले, त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर बेसन आपला मी भिजवून घेतलं आहे, खूप जास्त पातळ नाही भिजवलेलं, घट्ट सरस ठेवलेलं आहे. कढई तापली आहे, आता टाकून घ्यायचं तेल. तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. तेल आपल्याला तापून द्यायचं. जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान तडतडला टाकून घ्यायचा आहे मिरच्या. मिरच्या सुद्धा छान भाजल्या आहे. आता टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा व्यवस्थित तळला गेला आहे आपला. आता त्यात टाकून घ्यायचा आहे मिरच्या. तर मी अगदी फिक्क्या मिरच्या घेतल्या आहे, जाड जाड अशा, अजिबात तिखट नाही आहे ह्या. आता मिरची शिजण्यापुरता आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता आपल्याला मिरच्या व्यवस्थित एक वाफ याला काढून घ्यायची, म्हणजे थोड्याशा याला मऊ करून घ्यायची आपल्याला. यात टाकायची जाडसर कुटलेला लसूण आणि एकदा हलवून घ्यायची. ह्या भाजीत असा कांदा मस्त लाल झालेला खूप छान लागतो. आता टाकून घ्यायचं आहे टोमॅटो. तर मी इथं दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले. आता टाकायची थोडीशी हळद. आपल्याला टोमॅटो एक पन्नास टक्के शिजवून घ्यायचे. तर आपले टोमॅटो सुद्धा मस्त शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जे बेसन भिजवलं होतं ते बेसन यात टाकून घ्यायचं.
आपण आता हे मिश्रण ओतून घेतलं याच्यात. आता एक दोन मिनटं आपल्याला असं झाकण ठेवून घ्यायचं. आता एक दोन मिनटानंतर आपण हे उघडून बघायचं. आता हे असं हलवून घ्यायचं. मस्त वास येतोय खमंग. आता शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, आता अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एकदा परत असं ढवळून घ्यायचं. आता अजून एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता मस्त हे शिजलेलं आहे. आता याच्यावर टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. तयार झाला आहे मस्त असा टोमॅटोचा झुणका. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे, मोकळा मोकळा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.